नमस्कार, माझं नाव गीतांजली गोपाळ साठे. माझी राज्यसेवा परीक्षा दोन हजार चोवीसमधून घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये वर्ग एक अ, राजपत्रित अधिकारी या पदी निवड झालेली आहे. मी सध्या राज्यकर निरीक्षक म्हणून अ, ठाणे कार्यालयात कार्यरत आहे. अ, सदर अ, परीक्षेसाठी मी यापूर्वी पाच मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत आणि हा माझा पहिला इंटरव्ह्यू होता आणि या परीक्षेतून माझी राज्य अ, सेवेतून वर्ग एक अ, पदी निवड झालेली आहे. अ, सदर परीक्षेसाठी अभ्यास करताना मी नोकरी, घर इत्यादी सर्व सांभाळून अ, संध्याकाळी लायब्ररी वगैरे जॉईन करून अभ्यास करत होते. या माझ्या पूर्ण अ, यशामध्ये माझे पती श्री राहुल आपटे जे पी एस I आहेत, माझे वडील जे रिटायर मुख्याध्यापक अ, चंदूर येथून आहेत गोपाळ साठे, माझी आ- आई गृहिणी आहे क्रांती साठे, माझा भाऊ आशिष साठे, तसेच अ, माझ्या सासूबाई अ, पूजादेवी आपटे ज्या सरस्वतीबाई अ, चुनेकर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहेत आणि माझ्या सासरचे अ, दीर, नणंद, जाऊ आणि इतर माझी घरची जी माणसं आहेत त्यांनी मला या प्रवासात खूप मला साथ दिली. अ, हे अ, यश प्राप्त करताना मला वाटतं की अ, अपयश आलं किती वेळा जरी तरी पुन्हा त्याच ताकदीने उ- उठून अ, पुन्हा आपली अ, क्षमता ओळखून मी सतत प्रयत्न करत राहिले आणि अ, त्यातून मला यश मिळालं असं मला वाटतं. धन्यवाद.